एके दिवशी अचानक एका वयस्कर आजीच्या झोपडीला आग लागली. आगीची चाहूल लागताच आजी झोपडीतून काठी टेकत बाहेर आली. झोपडीच्या बाहेर येऊन ती मदतीसाठी ओरडायला लागली. त्या माळरानावर ती एकटीच त्या झोपडीत राहत होती. तिच्यापासून थोड्या अंतरावर बाकीचे लोक राहत होते. खूप वेळ आजीने आरडाओरड केल्यानंतर थोडे लोक तिथे धावत आले. ते लोक आल्यानंतर आजीला वाटले की हे लोक आता आपल्या झोपडीची आग विझवतील आणि झोपडीतील वस्तू त्या आगीपासून वाचतील. पण जसा आजीने विचार केला होता तसे काहीच झाले नाही. ते लोक आजीलाच समजावत होते, आजी, ही आग लवकर विझणार नाही आणि असंही तुमचं सर्व सामान यात जळून जाणार आहे. जमा झालेले लोक आजीला आधार द्यायचे सोडून जास्तच नकारात्मक बोलत होते आणि फक्त बघ्याची भूमिका घेत होते. कोणीही आग विझवायला पुढे जात नव्हते. काहींनी मोबाईलवर व्हिडिओ काढण्यास सुरुवात केली होती. शेवटी आजीने शेजारच्या रानात असलेली पाण्याची मोटार चालू केली. आणि त्या मोटारीची मोठी पाईप झोपडीच्या बाजूला आणून सोडली. त्या पाण्याने आग हळूहळू विझत गेली. झोपडीच्या एका बाजूने थोड्याफार वस्तू त्या आगीत जळून गेल्या होत्या, पण दुसऱ्या बाजूला असणाऱ्या वस्तू जशाच्या तशा होत्या. सर्व काही शांत झाल्यानंतर आजी त्या लोकांना म्हणाली, मी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला बोलावले होते आणि तुमच्या भरवशावर मी थांबले होते. पण तुम्ही तर काहीच मदत केली नाही. आता तुम्ही गेलात तरी चालेल. आजीने त्या लोकांना घरी पाठवले. इथून पुढे कोणावरही अवलंबून न राहणे हेच आजीने मनाशी ठरवले. संकटावेळी मदत करणारे खूप कमी लोक असतात.